एपिसोडची सुरुवात सायली आणि अर्जुनपासून होते. ते दोघे सायलीच्या जुन्या पत्त्यावर पोहोचलेले असतात, जे एक चाळवजा जागा दिसते. तिथला एक माणूस त्यांना माहिती देत असतो. तो माणूस बोलतो, "अहो, मी तर इथे 40 वर्ष राहतोय. इथे राहणाऱ्या प्रत्येकाला ओळखतो. इथे कधी कोणी मंदा साळुंखे राहायची नाही." हे ऐकून सायली आणि अर्जुनला धक्का बसतो. तो माणूस पुढे बोलतो, "आणि मातोश्री भवनचं काय? या गलीत 40 वर्षात असं नावाचं कोणी राहिलंच नाही. तुम्हाला कोणीतरी चुकीचा पत्ता दिलाय." अर्जुन त्या माणसाला बोलतो, "Okay okay, we are sorry, we are sorry, thank you." असं बोलून तो तिथून सायलीला घेऊन निघून जातो. सायली मात्र पूर्णपणे तुटलेली आणि गोंधळून गेलेली दिसते. ती मनातल्या मनात विचार करते, आईने मला मावशीचा नंबर आणि पत्ता दोन्ही चुकीचा दिलाय, पण का? सीन कुलकर्ण्यांच्या घरी शिफ्ट होतो. प्रताप, अस्मिता, Poorna Aaji आणि मधुकर म्हणजे प्रतापचे वडील डायनिंग टेबलवर बसलेले आहेत. कल्पना सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येते. प्रताप विचारतो, "झाली का कॉफी?" कल्पना हसन हो बोलते. प्रताप सगळ्यांची मस्करी करत बोलतो, "बघा, 25-30 वर्षात एकदाच मिळणारी स्पेशल कॉफी आलेली आहे. सचिन, तुला सांगतो, ह्याच्यापेक्षा अमृत मिळवणं जास्त सोपं आहे." हे ऐकून सगळे हसतात. अस्मिता बोलते, "आता तुम्ही कितीही काही बोलला तरी मी अजिबात मनाला लावून घेणार नाहीये." तेवढ्यात अस्मिताचा फोन वाजतो. फोनवर सॅम असं नाव दिसतं. अस्मिता तो कॉल लगेच कट करते आणि मनातल्या मनात म्हणते, कट केला. फोन पुन्हा वाजतो. अस्मिता पुन्हा कॉल कट करते आणि वैतागून विचार करते, पुन्हा कट केला, प्रॉब्लेम काय याचा? हा असा का करतोय आज? मेसेजला रिप्लाय नाही करत आहे, कॉल उचलत नाहीये. ती सतत फोन लावते, पण फोन स्विच ऑफ लागतो. ती शॉक होऊन बोलते, स्विच ऑफ? समांतर सीनमध्ये साक्षी जी सॅम आहे तिच्या वडिलांसोबत बसलेली दिसते. साक्षी रागातच फोनवर बोलते, काय समीरा मॅडम, दीक्षित काय तुमचा फोन उचलायना झालाय का काय? इकडे कुलकर्ण्यांच्या घरी अस्मिताचा फोन पुन्हा वाजतो. प्रताप बोलतो, अरे कोण सारखा सारखा कॉल करतंय, एकदाचा उचलतो कॉल. अस्मिता फोन उचलते. दुसरीकडे सचिन त्याच्या रूममधून बोलत असतो. सचिन बोलतो, बघितलास डॅड, जिच्यासाठी मी सगळी कामं बाजूला ठेवतोय, इम्पॉर्टंट कॉल्स कट करतोय आणि फोन चक्क स्विच ऑफ करतोय, ती म्हणते की कॉल घे. काय हे? अस्मिता फोनवर बोलते, अरे पण मी कॉल कट करायला नाही सांगितलं तुला. सचिन बोलतो, अगं हो मला माहितीये, पण जर हे कॉल्स मी घेतले ना तर मला एखाद्या मीटिंगला जावं लागेल आणि मग मी परत कधी येईन मला सांगता येणार नाही. चालणार आहे का तुला? अस्मिता लगेच घाबरून बोलते, नाही नाही नाही, अजिबात नाही, नको नको, उचलू नको. दुसरीकडे साक्षी अजूनही फोनवर बोलत असते. ती वैतागून बोलते, बिझी असेल, बिझी असेल, असू शकतो ना, माणूस बिझी असूच शकतो, म्हणून उचलत नसेल माझा कॉल, वेळ मिळत नसेल फोन करायला किंवा मेसेज करायला. ती पुढे बोलते, अस्मिता तू आता तुझ्या नवऱ्याला दोरीने बांधून ठेवणार आहेस का? फोनवर अस्मिता बोलते, असं मी कधी म्हणाले मम्मा? साक्षी बोलते, पण ह्याने लगेच मीटिंग विटिंगला नाही जायचं हां. फोनवर सचिन तिला शांत करतो आणि नाही जाणार असं सांगतो. साक्षी वैतागून फोन ठेवते. तिचे वडील वसंत तिच्याजवळ येतात आणि बोलतात, काय झालं, फोन स्विच ऑफ का केला यार याने? तू इकडे एवढी अस्वस्थ आहे आणि त्याला तिकडे काहीच पडलेली नाहीये, बघू का मी? साक्षी त्यांना थांबवते आणि बोलते, नाही नाही नको, लगेच इतका टोकाला जाण्याची काही गरज नाहीये आणि असू शकतो ना एखादा माणूस थोडासा बिझी असू शकतो, ओके? वसंत बोलतात, नाही नाही मला कळतंय, मघाशी तुम्हाला म्हटली तो काही तुझा बॉयफ्रेंड नाही, पण तुला आता तो जास्त महत्वाचा वाटायला लागलाय, हे पण तेवढंच खरंय. साक्षी बोलते, असं काही नाहीये, मला काय वाटतंय नाना, गेली काही वर्ष साक्षीची इतकी फरफट झालीय, किमान किमान समीरला शांतपणे आयुष्य जगता यावं, त्याला सेटल होता यावं आणि ह्या सगळ्यासाठी मला हा सचिन परफेक्ट वाटतोय. वसंत बोलतात, काय पोरी, तू आता लहान नाही राहिलीस, माणसं ओळखण्यात चूक करू नको. साक्षी बोलते, डोंट वरी, सगळ्या गोष्टी नीट चेक केल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार नाही, ओके? वसंत बोलतात, ओके. साक्षी बोलते, आणि फक्त एवढंच नाहीये, आणखीन आणखीन बऱ्याच गोष्टी माझ्या मनात आहेत. वसंत विचारतात, म्हणजे? साक्षी बोलते, सांगेन, वेळ आली की सगळं सांगेन. वसंत बोलतात, बरोबर आहे, आता मी कितीही सांग सांग म्हटलं तरी तू सांगणार आहेस का? नाही ना? ठीक आहे, वेळ आल्यावर सांग, पण तुझ्या दीक्षितच्या नशिबात नाही हा आज मला भेटणं. येतो. साक्षी बोलते, अहो चहा तर घ्या अण्णा. पण वसंत रागाने निघून जातात. पुन्हा सीन कुलकर्ण्यांच्या घरी येतो. तन्वी दोन बादल्या भरून धुतलेले कपडे घेऊन हॉलमध्ये येते. ते बघून सगळे शॉक होतात. प्रताप बोलतो, कल्पना, प्रताप, हा बघा आणखीन एक चमत्कार, आज तन्वीने कपडे धुतलेत. कल्पना विचारते, कसं काय झालं? Poorna Aaji सांगायला लागते. फ्लॅशबॅक सुरू होतो. Poorna Aaji तन्वीला बोलते, अगं पण हे ओले कपडे आतमध्ये का आणलेस? तन्वी गोंधळून बोलते, मग मग कुठे जाऊ आता? Poorna Aaji बोलते, कपडे धुतल्यानंतर ते वाळत घालायचे असतात हे मीच सांगायला पाहिजे का तुला? जा बाहेर जाऊन वाळत घालते कपडे. तन्वी घाबरून ठीक आहे म्हणून जायला निघते. Poorna Aaji तन्वीला परत थांबवते आणि बोलते, आणि हो, कपडे वाळत घालताना झटकून घालायचे, म्हणजे सुरकुत्या पडत नाहीत. फ्लॅशबॅक संपतो. प्रताप हसून बोलतो, पूर्णाई, हे जे काही झालंय ना ते उत्तम झाले.
रात्रीचा सीन अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये. सायली खूप निराश होऊन उभी असते. अर्जुन तिचं लक्ष वेधण्यासाठी एकदा खोकतो, पण ती बघत नाही. तो पुन्हा जोरात खोकतो आणि सॉरी म्हणतो. सायली त्याच्याकडे वळते आणि विचारते, सॉरी कशाबद्दल? अर्जुन बोलतो, ते मघाशी. तो तिला टॉवल देत बोलतो, घ्या, जा, फ्रेश व्हा तू. सायली टॉवल परत देत बोलते, मला वाटलं तुम्हाला अजूनही मीच चुकीची आहे असं वाटतंय ना? घ्या, जा, फ्रेश व्हा. अर्जुन बोलतो, अहो माझं एवढंच म्हणणं आहे की लगेच कन्क्लुजनवर यायला नकोय आपल्याला. एनिवेज, जा, फ्रेश होऊन ये तू आधी. सायली ठामपणे विचारते, तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का हो? अर्जुन बोलतो, प्रश्न विश्वासाचा नाहीच आहे इथे, पण काही समजल्याशिवाय. सायली त्याला मध्येच तोडत बोलते, हे बघा, जे समजायचंय ना ते मला व्यवस्थित समजलेलं आहे. आधी मला फक्त शंका होती, पण आता खात्री पटलीये की ही मैनावती आणि ते सदाशिव लोखंडे माझे आईबाबा नाहीत आणि असूही शकत नाहीत. सायली रागात बोलते, हां, आता तुमच्याकडे जे DNA reports आहेत ना त्याचा असा मस्त मुकुट करून डोक्यावर घाला आणि सगळीकडे खुशाल मिरवा, तरीही माझं मत मी बदलणार नाहीये. अर्जुन हताश होऊन बोलतो, अगं मला तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे ग सायली, पण ते DNA रिपोर्ट्सचं काय करू मी? सायली काही न बोलता रागाने रूममधून निघून जाते. आणि इथे एक मोठा ट्विस्ट समोर येतो. सीन सुभेदारांच्या घरी शिफ्ट होतो. रात्रीची वेळ आहे. सुभेदारांची आई बेडवर जागी होते. ती सदाशिवला शोधती, पण तो तिथे नसतो. तिला बाजूला त्याचा फोन दिसतो. ती लगेच तो फोन उचलते आणि कोणाला तरी कॉल लावते. ती फोनवर आवाज बदलून सदाशिव लोखंडे म्हणून बोलते. ती बोलते, हॅलो मौनी, मी सदाशिव बोलते.
ती पलीकडून महिनावतीचा आवाज ऐकते. ती पुढे नाटक करत बोलते, अहो कुठं गेलात कालपासून? हा कोणाचा नंबर आहे? अरे कर्मा माझ्या, तुम्हाला परत पोलिसांनी पकडलं. अहो मुलीच्या घरात राहता असताना तरी ही लफडी करायची नाहीत बाहेरची. काय केलं तुम्ही? दारू पिऊन मारामारी केली ना? खरं सांगा मला. ती पुढे महिनावतीचे बोलणं ऐकल्याचं नाटक करते आणि बोलते, अगं नाही ग, एक पारखं असं पाकिट मारलं, दारूला पैसे पाहिजे होते म्हणून. पण पोलिसांनी आत्ताच टाकलं, आता सुटायला 2-3 दिवस लागतील. हां मग लागणारच. हे बघा, आता कोणी जामीन बिमीन देणार नाहीये तुमचा. 2-4 दिवस मार खाल्लात ना की आपसूक तुमची दया येईल आणि सोडतील पोलीस. मग या 2-4 दिवसांनी. गेल्या जन्मी कुठलं पाप केलेलं मी काय माहिती, म्हणून तुमच्याशी लग्न झालं माझं. ठेवा आता फोन, यानंतर 2-4 दिवसांनी. चल. ती फोन कट करते आणि सुटकेचा निश्वास सोडते. ती मनातल्या मनात बोलते, अरे देवा, आता हा माझा नवरा 2-4 दिवस गायब, म्हणजे ही सुभेदारांची आई विचारणार कुठं गेला माझा नवरा? काय सांगू त्यांना? काहीतरी थापा माराव्या लागल्या. जाऊ दे, तेव्हाच तेव्हा बघते, आता झोपू दे मला. असं बोलून ती झोपून जाते. कुलकर्ण्यांच्या घरी अस्मिता आणि सचिन झोपलेले असतात. सचिनचा दुसरा फोन, ज्याच्याबद्दल त्याने अस्मिताला खोटं सांगितले, तो व्हायब्रेट होतो. सॅम कॉल करत असते. सचिन जागा होतो, कॉल कट करतो आणि अस्मिता झोपली आहे का ते पाहतो. साक्षी पुन्हा कॉल करते. सचिन वैतागून कॉल कट करतो आणि हळूच रूमच्या बाहेर जातो. दुसरीकडे सायली अर्जुनच्या दुसऱ्या रूममध्ये म्हणजे स्टडी रूममध्ये जमिनीवर अंथरूण घालत असते. अर्जुन खुर्चीवर बसून पुस्तक वाचत असतो. तो तिला बघत असतो. सायली अंथरूण ढकलून बसते आणि जांभई देते. अर्जुन विचारतो, झालं, झोप आली आहे? सायली होकारार्थी मान हलवते आणि बोलते, तुम्ही पण झोपा. अर्जुन बोलतो, नाही, मला जरा काम आहे. तो लगेच चैतन्य म्हणजे विठ्ठलला फोन लावतो. चैतन्य झोपेतून उठून बोलतो, हॅलो. अर्जुन बोलतो, अरे चैतन्य, झोपला होतास का? सॉरी यार. चैतन्य बोलतो, नाही नाही, बोल ना. अर्जुन बोलतो, अरे ते चौगुले आणि गोरे, त्यांच्याबद्दल जरा इन्फॉर्मेशन काढ ना. चौगुले आणि गोरे कोणते? सायली लगेच बेडवरून बोलते, ते साक्षीदार हो, ज्यांनी माझ्या आईबाबांना ओळखलं होतं. अर्जुन सायलीला बोलतो, तू झोप. आणि चैतन्याला सांगतो, अरे तेच सायली ज्यांनी सायलीच्या आईबाबांना ओळखलं होतं. अरे ते दोघेही खोटं बोलतायत. खोटं बोलतायत? अरे पण ते कशावरून? अर्जुन सांगतो, अरे ते सायलीला भेटले तेव्हा त्यांनी तिला ओळखलंच नाही आणि नंतर कोर्टात त्यांनी बरोबर ओळखलं. आणि आज आम्ही त्या पत्त्यावर गेलो होतो जो पत्ता त्या महिनावतीने दिला होता, तर तिथे तसं कोणी राहतच नाहीये. चैतन्याला मोठा धक्का बसतो. तो बोलतो, काय सांगतो काय? अरे बापरे, म्हणजे हे सगळं प्रीप्लॅन्ड आहे. अर्जुन बोलतो, तेच तर मला कळत नाहीये. पण तू एक काम कर, तू त्या दोघांची इन्फॉर्मेशन काढ, ते नक्की कोण आहेत, कुठून आलेत, सगळं.
अरे पण एवढ्या रात्री मी हे सगळं कसं करू? अर्जुन रिक्वेस्ट करत बोलतो, अरे मला माहितीये रात्री, पण हे अर्जंट आहे, प्लीज. चैतन्य बोलतो, बरं ठीक आहे ठीक आहे, डोंट वरी, मी करतो काहीतरी, हां ओके. अर्जुन thanks म्हणून फोन ठेवतो. सायली अजून जागीच असते. अर्जुन तिला झोपा, गुड नाईट बोलतो. तो जायला निघतो पण परत थांबतो. तो बोलतो, अगं पाणी. तो तिच्यासाठी बाजूच्या टेबलवर पाण्याचा जग आणि ग्लास ठेवतो आणि रूममधून निघून जातो. सचिन घराच्या बाहेर हॉलमध्ये उभा राहून सॅमसोबत फोनवर बोलत असतो. साक्षी रागात असते. ती बोलते, उठलास तू? काय चाललंय? मी कधीपासून तुला कॉल करण्याचा प्रयत्न करतेय, एक कॉल उचलत नाहीयेस तू माझा. सचिन बोलतो, अगं सॅम, मी इंडियात आलोय म्हणजे मला काही कामं नाहीत असं होत नाही ना. साक्षी बोलते, I understand, पण हे बघ, तू एक मेसेज तर करू शकतोस ना. I know आपण दोघेही रिलेशनशिपमध्ये नाही आहोत, पण come on, it is a situationship. आणि मी जर तुला फोन करत असेन तर समोरच्या बाजूला तू आहेस की नाही इतकं तरी मला कळायला हवं की नाही. आणि जर समोरच्या बाजूला तू नसेल तर I am not interested. Sachin तिला शांत करत बोलतो, अगं सॅम, सॅम, तू मला केवढं बोंबळतीयस. हे बघ, मी माझ्या मित्रांबरोबर डिनरला गेलो होतो आणि आमचा तो फेस डाऊन रूल आहे गं. म्हणजे आमची फोनची स्क्रीन असतात ना, ते असं उलट्या करून ठेवायच्या आणि जो पहिल्यांदा फोन उचलेल त्याने सगळ्यांच्या डिनरचं आणि ड्रिंक्सचं पेमेंट करायचं. आता बोल, मी फोनला हात तरी लावू शकणार होतो का? साक्षी थोडी शांत होते आणि बोलते, अरे पण डिनरला जाण्याआधी मला एकदा सांगून तर जायचं. काही नाही, अण्णा आले होते इथे डिनरसाठी, त्यांना तुला भेटायचं होतं. तेवढ्यात अर्जुन पाणी पिण्यासाठी किचनकडे जायला बाहेर येतो आणि सचिनला असं लपून बोलताना बघून थबकतो. सचिन मात्र बोलण्यात मग्न असतो. तो बोलतो, अगं माझ्या सगळ्या मित्रांना सुद्धा तुला भेटायचंय. तुला माहितीये, आज मी डिनर टेबलवर फक्त तुझ्याबद्दल बोलत होतो. साक्षी बोलते, व्हॉट? चल खोटं बोलतोयस तू. सचिन हसून बोलतो, खरं बोलतोय सॅम, मी इथे माझ्या मित्रांना आणि रिलेटिव्सना भेटायला आलोय. 2 दिवस मी त्यांना भेटून घेतो आणि खूप वर्षांनी परत आलोय ना, त्यामुळे सगळे कॉल करतायत ग. त्यानंतर I am all yours, I promise, okay? साक्षी बोलते, ऐक ना, कशात काही नसताना मी जरा जास्त पॉझिटिव्ह होतीये का रे? सचिन बोलतो, हो मग किती पॉझिटिव्ह होतीयस तू, but I am liking it. Sakshi good night म्हणते आणि तो गुड नाईट सॅम म्हणून कॉल कट करतो. तो हसत हसत मागे वळतो आणि अर्जुनला बघून प्रचंड दचकतो. अर्जुन गंभीर चेहऱ्याने विचारतो, इतक्या रात्री कोणाशी बोलत होतास फोनवर? सचिन घाबरतो पण सावरत बोलतो, अरे ऑफिसमधनं वर्क कॉल्स ना रे, US timings ना, माझे बहुतेक सगळे कॉल्स रात्रीच असतात. अर्जुन विचारतो, मग आत बोलत होता ना बेडरूममध्ये, बाहेर कशाला आलास? सचिन खोटं बोलतो, अस्मी तिच्यासमोर फोन घेतला असता तर तिला जाग आली असती, म्हणून इथे धावत येऊन फोन घेतला. हे पण आता मला आज झोपायला जायला हवंय, जर तिला जाग आली तर उगाच तिची चिडचिड होईल. अर्जुन बोलतो, नाही नाही नाही, आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम एका साईडला आणि बायकोचा राग एका साईडला. नाही नाही, जा जा जा, झोप झोप, good night. Sachin good night म्हणून पटकन निघून जातो. अर्जुन मनातल्या मनात बोलतो, माझी पण बायको चिडलीये, चला. आणि तो परत रूममध्ये जातो. सायली जमिनीवरच्या बिछाण्यावर झोपलेली असते, पण तिला नीट झोप लागत नाहीये. ती अस्वस्थ असते. तिला एक स्वप्न पडतं. स्वप्न सुरू होतं.
स्वप्नात तिला कुलकर्ण्यांचं घर दिसतं. दृश्य निगेटिव्हमध्ये दिसतात. एक लहान मुलगी जिला ती ओळखत नाहीये घरात पळत असते. Poorna Aaji आणि तिचे आजोबा त्या मुलीसोबत हसत खेळत असतात. तिचा वाढदिवस असतो. ते केक कापतात. Poorna Aaji त्या मुलीला केक भरवते आणि मग आजोबांना पण भरवते. सगळी खूप खुश दिसतात. स्वप्न संपतं. सायली दचकून जागी होते आणि आई आई असं ओरडते. समांतर सीनमध्ये प्रतिमा म्हणजेच अर्जुनची आई, ती सुद्धा तिच्या रूममध्ये दचकून जागी होते आणि तन्वी असं ओरडते. प्रताप जागा होतो आणि विचारतो, काय झालं प्रतिमा, किती घाम फुटलाय तुला, स्वप्न बघितलंस का? प्रताप तिला विचारतो, तू ठीक आहेस ना, ओरडलीस का, काय झालं? इकडे अर्जुनही सायलीच्या आवाजाने जागा होतो आणि तिच्या जवळ येतो. तो आता दुसऱ्या बेडवर झोपलेला असतो. तो काळजीने विचारतो, सायली सायली तू ठीक आहेस ना, ओरडलीस का? सायली रडतच बोलते, स्वप्न पडलं होतं, स्वप्नात मी माझ्या आईबाबा. अर्जुन तिला शांत करत बोलतो, तो तुला किती वेळा सांगितलंय, जास्त विचार करत जाऊ नकोस. झोपेत सुद्धा डोक्यात तेच विचार सुरू आहेत ना की ते तुझे आईबाबा नाहीयेत म्हणून. सायली त्याला थांबत बोलते, नाही, हे स्वप्न तसं नव्हतं, ह्या स्वप्नामध्ये ना मी. अर्जुन बोलतो, बरं बरं बरं, तो टॉपिक बंद करूया का प्लीज? अगं हे बघ, तू दिवसभर घरातली कामं करतेस, अस्मिताची स्पेशल केअर घेतेस, मग थोड्या वेळासाठी तरी तुझ्या आईबाबांना विसर, जास्त स्ट्रेस घेऊ नकोस. हे बघ काय असतं ना, आपण दिवसभर जे विचार करतो डोक्यात तेच सुरू असतं आणि मग स्वप्नात तेच दिसतं, असं मी नाही सायन्स म्हणतं. सायली रागात बोलते, तुमचं हे ज्ञान ठेवा तुमच्याकडेच. बरं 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 बरं, शांत हो, पाणी पिऊन घे. तो तिला त्याने आणलेला पाण्याचा ग्लास देतो. सायली पाणी पिते, पण ती अजूनही त्याच स्वप्नाच्या धक्क्यात आहे. तिला तेच केक कापण्याचं दृश्य आठवतं आणि तेव्हाच Poorna Aaji चे शब्द तिच्या कानात घुमतात, जो एक फ्लॅशबॅक असतो. अविराज, तन्वीसुद्धा असाच माझा हात धरून तोच केक तुम्हाला भरवायची. हे सगळं माझ्या बाबतीत आधीही घडलंय, असं का वाटतंय मला? पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की मैनावती सायलीला केक किंवा काहीतरी गोड भरवायला जाते, पण सायली रागाने तिचा हात झटकून टाकते. हे बघून प्रताप, कल्पना आणि प्रतिमाला मोठा धक्का बसतो. मैनावती सायलीवर ओरडते आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो.